कोपरगाव बस स्थानकावर दुपारी एक मोठी दुर्घटना टळली असून कान्हेगाव वारी मार्गावर जाणारी बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं थेट फलाट क्रमांक 5वर चढल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सुदैवानं या भीषण घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी एक प्रवासी किरकोळ जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार कोपरगाव कान्हेगाव वारी या बसचे ब्रेक अचानक निकामी झाले. चालकानं गाडीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु ब्रेक लागत नसल्यानं बस वेगानं फलाट क्रमांक 5च्या दिशेनं गेली आणि थेट कट्ट्यावर चढली. अपघात झाला त्यावेळी शाळा आणि महाविद्यालयाची सुटण्याची वेळ असल्यानं बसस्थानकावर विद्यार्थ्यांची आणि प्रवाशांची प्रचंड गर्दी होती. बस अचानकपणे समोर आल्यानं प्रवाशांमध्ये मोठी पळापळ झाली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार डेपो आगाराच्या बाहेर बस निघण्याआधी तिची तपासणी करून मग आगार प्रमुखाच्या तपासणीनंतर ती पुढील प्रवासाकरता पाठवली जाते. मात्र कोपरगाव आगारात या नियमाची आगार प्रमुखांकडून पायमल्ली होत असल्याचं समजतंय. याचं कारण डेपोचे किलोमीटर पूर्ण करणे हाच उद्देश असतो, असं कर्मचारी आपले नाव पुढे न आणण्याच्या बोलीवर खाजगीत सांगतात. सध्या डेपोमध्ये अनेक गाड्या ह्या नादुरुस्त असून देखील आगार प्रमुख किरकोळ डागडुजी करून या गाड्या पुढील प्रवासासाठी पाठवित असल्याचंही समजतंय. कदाचित पुढे मोठा अपघात झाल्यास आणि त्यात जीवितहानी झाल्यास कोण जबाबदार राहील हा प्रश्न सामान्य जनतेला पडलाय. या अपघातामध्ये बोकटे येथील रहिवासी रामनाथ खंडू तुरकणे यांना बसचा जोरदार धक्का लागला असून ते जखमी झालेत. त्यांना तातडीनं उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. स्थानकावर गर्दी असतानाही सुदैवानं बस कुणाच्या अंगावर न गेल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. या घटनेनंतर बसस्थानक परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रशासनाकडून या तांत्रिक बिघाडाची चौकशीही केली जात आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.